manasikdrushtya majbut व्हायचं असेल तर हे 3 नियम लक्षात ठेवा, आयुष्यभर लक्षात ठेवा. मित्रांनो, कधी तुम्ही शांतपणे रडला आहात का? अंधारात येथे बसून स्वतःलाच लपवून, कारण आतून मन तुटले आणि तरीही तुम्ही हसत आहात. कमजोर आहे का? पण खरं सांगू का, तीच कमजोरी नाही, तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी लढता लढता तुम्ही थकजीवन रोज आपल्याला थोडं थोडं करून तोडतं. कधी स्वप्न तुटलं, विश्वास तरी कधी आपण स्वतःवर नाराज होतो. पण मानसिकदृष्ट्या मजबूत माणूस तो पण मोडत नाही, कारण त्याचं मन जाणत नसतं. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 3 नियम जे मनासाठी औषधासारखे आहेत, तुमच्या मनाला पुन्हा जिवंत करतील आणि पुन्हा निर्धाराने उभं करणे राहण्याची उमेद निर्माण करतील. जसं पावसानंतरचं स्वच्छ आकार आपण रोज असतो लोकांसमोर, आरशासमोर आणि कधी स्वतःला फसवतो. त्या चेहऱ्यामागे एक क्षण असतो, एखाद्या अपयशाची, एखाद्या नात्याची किंवा एखाद्या विचाराची की अजून पूर्णपणे सक्षम का नाही. आणि हाच विचार हळूहळू आपलं मन आतून तोडतो, आवाज न करता. आज प्रत्येक क्षण बाहेरून मजबूत दिसतो, हसतो, बोलतो, काम करतो, जणू काही ठीक आहे. मनाची जखम शरीराच्या जखमेपेक्षा खोल असते, कारण शरीराचं दुखणं इतरांना दिसतं, पण मनाचं दुखणं फक्त आपल्याला जाणवत असतं. दररोज शांतपणे आहे जी आपल्याला हळूहळू मजबूती बनवते. आणि संवेदनशील ही पण एक चांगली बाब आहे, अशी आहे की मन कायमचं कधीच तुटत नाही, ते फक्त थकून जातं. योग्य स्पर्श मिळाला की पुन्हा ताजेतवाने व्हायला लागतं. त्यासाठी काही नियम पाळावे लागतात, काही सवयी, काही विचार जे मनासाठी औषधासाठी काम करतात आणि तुम्हाला पुन्हा स्वतःशीच जोडतात. चला तर जाणून घेऊया manasikdrushtya majbut होण्यासाठी 7 सुवर्ण नियम. पहिला, स्वतःशी प्रामाणिक राहा. काही असं वाटतं की आपण सगळ्यांना हसत हसत सामोरे जातो, पण मात्र मध्ये काहीतरी तुटलेलं असतं. बाहेरून मी ठीक आहे, पण मनात मात्र विचाराचं वादळ सुरूच असतं. हे आपण लोकांपासून लपवतो, पण स्वतःपासून लपवू शकत नाही, कारण मनाला सगळं माहीत असतं. आपण जगाला फसवू शकतो, पण आरशात बघताना त्या नजरेला खोटं सांगणं अशक्य असतं. आणि म्हणून पहिला नियम सांगतो, स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वामी विवेकानंद म्हणतात, जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहता तेव्हा देवही तुमच्या मुखातून बोल. मित्रांनो, हे विचार फक्त ऐकून सोडून द्यायचे नाही. म्हणे जगाचे आहे. माझं पहिलं औषध म्हणजे स्वतःला कबूल करणं की हो, मी दुखावलं. या मनाला शांतता मिळतो. कल्पना करा, माणूस रात्री एकटा बसलेला आहे, एक समोर आरसा आहे, स्वतःच डोळ्यात बघतो आणि पहिल्यांदा कबूल करतो की मी ठीक नाही. क्षणी अश्रू येतात, पण हलकं होतं. पुन्हा उभा राहण्याची प्रामाणिकपणा म्हणजे कमजोरी नाही, तीच खरी शक्ती. कारण जेव्हा तुम्ही स्वतः सत्याला सामोरे जाता, तेव्हा भीती संपते आणि आत्मविश्वास जन्म घेतो. महात्मा फुले म्हणाले होते, खोटं जगणं म्हणजे आत्म्याला कैद करणारं आणि खरं जगणं म्हणजे आत्म्याला मुक्त करणारं. म्हणून आजपासून स्वतःला खोटं सांगणं थांबवा, स्वतःशी संवाद साधा, कबूल करा आणि मनाला बरे होऊ द्या. manasikdrushtya majbut होण्याची सुरुवात इथूनच होते. नियम दुसरा, भूतकाळ जगू नका. कधी असं झालं आहे का, दिवस संपल्यानंतरही एखाद्या जुन्या प्रसंगात अडकून राहिला आहात? एखादी चूक, एखादं नातं किंवा एखादं वाक्य जे तुम्हाला आतून जाळतंय. मन परत फिरून आठवणीत जातं, जणू काही तिथेच जीवन थांबून बसले. पण सत्य असं आहे की भूतकाळ कधीच बदलणार नाही. तिथे पुन्हा काही मिळणार? फक्त वेदना आणि पश्चात्ताप वाटतो. म्हणूनच भगवान बुद्ध म्हणतात की भूतकाळात रमू भविष्याचा नियम तिसरा, भावनांना वाहू द्या, पण त्यात वाहत जाऊ नका. कधी असं झालंय का, एखाद्या गोष्टीवरून मन अस्वस्थ झालंय, राग आलाय, दुःख झालं किंवा अपमान झाल्यावर मन आतून पेटलं आहे आणि मग ती भावना तासनतास, दिवसेंदिवस तुम्हाला खाऊ लागली आहे. भावना म्हणजे पावसासारख्या असतात. त्या येतात, कोसळतात, मग निघून जातात. पण आपण काय करतो? या भावनांच्या पावसात छत्री न घेता उभे राहतो आणि मग भिजलेला मला थंडी वाजते. तिसरा नियम सांगतो, भावनांना वाहू द्या, पण त्यात वाहत जाऊ नका. कारण मित्रांनो, भावना नियंत्रणात असतील तर त्या शक्ती म्हणतात. नियंत्रण गमावलं तर त्या विनाशाचं कारण ठरतात. भावना दाबू नका, कारण तो मानवी स्वभाव आहे. पण तुमच्या निर्णयाचं स्टेअरिंग देऊ नका. कारण जसं पाण्याला दिशा हवी असते, तसं भावना काही अवेअरनेसची किनार हवी असते. भगवान कृष्ण म्हणतात, जो आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो तोच सर्वांवर नियंत्रण मिळवतो. जो आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो तोच सर्वांवर नियंत्रण मिळवतो. म्हणून भावना दाटून आल्या तर त्यांना थांबवू नका, त्या अनुभव घ्या, पण त्यात वाहत जाऊ नका. कारण भावना वाहून गेल्या की मन स्वच्छ होतं, पण त्यात बुडाला तर श्वास घेणं कठीण होतं. भावना वाहून गेल्या की मन स्वच्छ होतं, पण त्यात बुडाला की श्वास घेणं कठीण होतं. आज एक साधा सराव करा. एखादी भावना दाटून आली की ती फक्त अनुभवा, जशास तसं. आकाश ढग पातळ ढग येतात जातात, पण आकाश कधी ढग बनत नाही. तसं आणि सजग. त्यामुळं मित्रांनो, हे नियम तुम्हाला आवडले असतील तर नक्की ऐका व मित्रांनाही शेअर करा.